स्थलदुर्ग म्हणजेच भुईकोट किल्ला. भुईकोट वगळता अन्य किल्ल्यांना डोंगर वा समुद्राचे नैसर्गिक संरक्षण कमी-अधिक प्रमाणात मिळू शके. भुईकोट मात्र जमिनीवरच असायचा. त्यामुळे त्याचे बांधकाम अशा तऱ्हेने केले जाई की तो देखील शत्रूशी अनेक दिवस झुंजू शके. भुईकोटाबाहेर परकोट उभारीत. परकोट म्हणजेच किल्ल्याभोवती केलेली मातीची तटबंदी. या परकोटाच्या आत भुईकोटाभोवती खंदक खोदलेले असे. खंदकात तीस फूट खोल पाणी असून त्यात सुसरी, मगरी यासारखे हिंस्र प्राणी सोडलेले असत. कुणी खंदकात पडला तर हे प्राणी त्याला त्वरित गिरंगुत करीत. भुईकोटातून बाहेर पडण्यासाठी खंदकावर एक झुलता पूल बांधलेला असे, तो काढून घेता येई. भुईकोटाचे प्रवेशद्वारही संरक्षणाच्या दृष्टिकोनातून विशिष्ट पद्धतीने बांधले जाई. त्या द्वाराच्या दोन्ही भागांना प्रचंड बुरुज बांधीत. या बुरुजावर शत्रूवर मारा करण्यासाठी खास जागा रोखून ठेवल्या जात.